गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेले होते आधीपासून त्यांच्याशी त्याला वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी विनय भंग करण्याचा आणि लैंगिक अत्याच करण्याचा प्रयत्न म्हणला महाराष्ट्राने शोधला त्यांचा खरं चाहर आपल्या समोर येईल हा बीजेपी द्वारे जो बाजार झालेला आहे शिवसेना फुट असताना एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन पळून गेले गुवाहाटीला मी आपल्याला एक अत्यंत महत्वाची माहिती म्हणून सांगतोय जी माहिती पुढे आलेली नाही आतापर्यंत गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले आठ किलोमीटर गेल्यावर त्यांना पळून आणण्यात आलं आणि त्यांना त्या ते गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी शोधावा त्यांनी दारूच्या नसे झिंगत असलेले हे नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसले असले तरी पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू देत नाही सत या प्रश्नाची आपण या दोन प्रश्नांची जर आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला तर आज ज्या हे बसले त्या खुर्च्या बस आल्याशिवाय राहणार नाही मी आपल्याला ईडीचा वापर यांनी सतत सातत्याने बेकार पद्धती केलेला अत्यंत वाईट पद्धतीने हृदय पद्धतीने ईडीचा वापर केलाय